इथं बौद्ध बौद्धाचा हे जर उल्लेखच नसेल ना तर तुम्ही सर्वे इथं करूच नका.
बौद्ध टाईप कर ना.
तुम्ही जावा तुमच्या ऑफिसमध्ये, एरियामध्ये कुठे सर्वे करू देणार नाही. मग
मराठा आरक्षणासाठी सरकारने एक पाऊल उचललंय. मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी सरकारने सर्वेक्षण सुरू केलंय. या सर्वेक्षणात नागरिकांची जात विचारून त्यांची माहिती घेतली जाते. पण या सर्वेक्षणात बौद्ध समाजाचा उल्लेखच नाही, त्यामुळे बौद्ध समाजाने यावर आक्षेप घेतलाय.
ते जर इथं बौद्ध बौद्धाचा हे जर उल्लेखच नसेल ना तर तुम्ही सर्वे इथं करूच नका.
हा, बौद्ध टाईप कर ना.
तुम्ही जावा तुमच्या ऑफिसमध्ये, एरियामध्ये कुठे सर्वे करू देणार नाही. मग सांगून देतो, चुकीचा
ठीक आहे, ऑफिसला
तुम्ही
सर्वे असेल ना,
ऐक,
सगळ्यांना हिंदू मार करून टाकाल.
चुकीचा सर्वे मी एरियात करू देणार नाही.
ऐका ना, ऐका ना, तुमची आहे ना इथं मूळ जो जात आहे ना, मूळ जो जात आहे ती मेन्शन ती मेन्शन करा ना इथे.
ऑप्शन जर त्यात नसेल तर व्हिडिओ काढून घ्या यांचा. हा नाही नाही, एक मिनिट, तिथं बौद्ध लिहिलं का कुठं दाखवा मला, बौद्धाचं दाखवा मला, बुद्ध.
तुमच्या ह्याच्यामध्ये जेवढे देतात आहे ना, इथे बघा ना,
हां, त्या बाकीच्या सगळ्या जाती आल्या. कुठे आहे कुठे आहे?
बघा गुडकडी आहे, ऐका ना, तुम्हाला दाखवतो ना.
हां हां दाखवा तुम्ही नीट, तुमच्या हातात घ्या मोबाईल आणि दाखवा मला, सगळं डिटेल दाखवा.
ह्या ज्या जाती आहेत ना, ह्या जातीपैकी कुठली सांगा.
हां, का पण मग बौद्ध गेला कुठं? बौद्ध नाही का?
नाही आहे ना तिथे मूळ जात आहे ना, ऐका
मग का नाही? जर तसं नसेल तर सर्वे करूच नका. तसं जर नसेल ह्याच्या सिस्टीममध्ये तर सर्वे करू नका कुठल्या एरियामध्ये.
ठीक आहे, मॅडमला सांगा.
मॅडमला बोलो.
जावा तुम्ही,
मॅडमला सांगितलं नको म्हणून काय मी
तुम्ही याच्यामध्ये ऑप्शन मध्ये का नाही टाकत हो?
ते ऑप्शन जर त्यात नसेल तर सर्वे करत नाही तुम्ही. ह्याचा अर्थ काय होतो की पूर्ण एरियामध्ये सगळ्यांना तुम्ही जातीमध्ये
चुकीची इन्फॉर्मेशन टाकताय तुम्ही.
ऐका ना, तुमची जी मूळ जात आहे ना ती सांगा ना साहेब.
अडकून टाकताय. कशा?
मग कुठले मूळ तुम्ही
नाही नाही नाही, का
मूळ
तुम्हीच ठरवणार का?
तुमच्या मनाने ठरवणार
तुम्ही
अहो, शास-
का
ठरवणार?
शासनाने दिलेलं आहे,
शासनाने?
तुम्ही कोण आहे?
मग शासनाला सांगा
तुम्ही कोण आहे
शासनाने दिलेलं आहे.
बौद्ध जातीचा उल्लेख झाला पाहिजे.
ठरवणार आहे? आम्ही आमचं आहे तर आम्ही सांगणार ना. तुम्ही कोण आहे आम्हाला सांगा, हे सांगा म्हणून.
लिहिलं ना तिथे त्यांची जात सांग.
नाही, पण त्यांनी कसं माहिती मी टाकले नंतर ते बोलले नको म्हणून.
नाही, पण तुम्ही मला डिटेल सांग तसं बोललात का?
नाही टाकली ना, अगोदर सांगितलेली आहे.
काय म्हणते तसं नाही, ऐका ऐका,
चुकीचं बोलू नका.
मी बौद्ध बोललो तर बौद्धच लिहायला पाहिजे.
काय माहिती का, ठीक आहे ना, काय
एक
सबमिट का केलं तुम्ही?
प्रॉब्लेम?
काम कर, मॅडमला बोलो
नाही नाही नाही,
मॅडमला सांगितलं मी आता.
बोलवा त्यांना.
बोलो
नाही ह्या एरियामध्ये कुठे कुठे गेले तुम्ही सर्वेला? जा इथं ह्या एरियात कुठे सर्वे करू देणार नाही मी, कोणत्याही एरियामध्ये पूर्ण
सगळे चुकीची इन्फॉर्मेशन टाकते ते लोक.
हॅलो
मॅडमला
काय कंप्लेंट
मॅडम, या तुम्ही इकडे.
बोलो इकडे.
करायची ते बघू आम्ही.
बौद्ध समाजाने आक्षेप घेतल्यानंतर राज्य मागासवर्ग आयोगाने दखल घेतली आहे. आयोगाने आपल्या स्पष्टीकरणात म्हटलं आहे की अनुसूचित जाती व जमाती आदेश सुधारणा कायदा एकोणीसशे शहात्तरनुसार महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जातीच्या नवबौद्ध या जातीचा समावेश होत नाही. सध्याच्या काळात नवबौद्ध समाजाच्या व्यक्तींना धर्मांतरापूर्वीच्या जातीचे जात प्रमाण दिले जाते. त्यामुळे नवबौद्ध समाजाच्या धर्मांतरापूर्वीच्या जातीची नोंद सर्वेक्षणात घ्यावी असं आयोगाने आपल्या सूचनेत म्हटलं. एकीकडे मनोज जरांगे पाटील मुंबईच्या वेशीवर आलेत आणि मराठा आरक्षणावर ठाम आहेत, दुसरीकडे प्रशासनानेही सर्वेक्षणावर जोर धरलाय. हे सर्वेक्षण वेळेत पूर्ण होणार का? जरांगेंची आरक्षणाची मागणी मान्य होणार का? हे आता येत्या काळात कळेलच. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.